अ, काय वाटते भाऊ तुम्हाला, कोणाची शक्यता आहे गावामध्ये सध्या?
तर सध्या तर माहोल बनत आहे.
जी.
उद्यापर्यंत पत्ते खुलन.
खुलन.
आता कसं आहे, सध्या सगळे आपापल्या तयारीत आहे.
तयारीत आहे.
तयारीत आहे. उद्या आता जे लोकांचं जे बहुमत राहील, हे बहुमत भेटन, त्याच्यानंतर निकाल लागेल, त्याच्यानंतरच आपण सांगू शकतो.
जी. पण यावेळेस काहीतरी परिवर्तन होईल का असं वाटते?
हो, परिवर्तन तर पक्क्यात आहे.
जी.
कारण वरतं जे चालू आहे केंद्रात, राज्यात, हेच आता आपल्या नरखेडात आपल्याला साध्य करून दाखवायचं आहे.
जी. विकास होईल.
त्याच्याशिवाय आपल्या गावाचा विकास होणार नाही.
जी जी धन्यवाद भाऊ. काय वाटते तुम्हाला, यावेळेस काही परिवर्तन होईल का?
परिवर्तन भरपूर.
गरज आहे परिवर्तनाची?
गरज, पक्क्यात गरज आहे.
आणि काहीतरी नवीन विचार करून मतदान करायचं यावेळेस, नाही का?
प्रत्येक व्यक्तीने विचारपूर्वक मतदान करावे आणि आपलं विकास करून घ्यावा.
आपल्या गावच्या विकासाकडे थोडंसं लक्ष करून घ्यावं त्यांच्याकडून. धन्यवाद भाऊ. काय वाटते भाऊ, काय गावचा विकास काय म्हणतो?
गावात एक सफर आहे, सध्या चालू आहे चांगला.
विकास बरा आहे गावचा, सर्व सुविधा आहे, सुविधा आहे गावामध्ये?
नाही, काही प्रमाणात नाही आहे.
नाही का?
मेडिकलच्या नाही आहे.
जी.
रोडची प्रॉब्लेम आहे थोडी.
आरोग्य, शिक्षण वगैरे?
आरोग्य सांगितलं ना मी, मेडिकल मागितलं मेडिकल.
जी. सुविधा नाही आहे, तहसील लेवलचं गाव आहे.
तहसील लेवलचं गाव आहे.
जी.
डिलिव्हरीचे प्रश्न आहे, महिलांचे महिलांचे प्रश्न सगळ्यात जास्त आहेत.
जी. अच्छा अच्छा. आणि काय पाण्याची समस्या वगैरे आहे का गावामध्ये?
पाण्याची समस्या म्हणजे सहा महिन्याचं बिल, बारा महिन्याचं बिल घेऊन राहिला, सहा महिने पाणी देऊन राहिला आपल्याला, त्याच्याकरता काही समस्या आहे ते.
अच्छा. म्हणजे आता तुम्हाला अपेक्षा आहे जे कोणी नवीन नगराध्यक्ष होतील त्यांनी हा पाण्याचा प्रश्न मिट दूर करावा आणि पाण्याचं बिल कमी करावं असं तुम्हाला वाटते?
हो, रोज पाणी मिळायला पाहिजे ना आपल्याला. हो, ते तर आश्वासन देऊनच चालले.
जी.
भरपूर वेळ आश्वासन दिलं पण काहीच झालं नाही नरखेडमध्ये.
ते इलेक्शन आला म्हणजे आश्वासन देते, बाकी काहीच नाही करत.
इलेक्शन म्हणजेच आज आले काही आश्वासन देऊन चालले जाते.
अच्छा.
कोणीही ये, अ, अध्यक्ष कोणीही आला त्यांनी पाण्याची समस्या म्हणजे आत्ता मी निवडून आलो का दूर,
इलेक्शन आला म्हणजे दिसते त्याला असं करायचं आहे तसं.
जी.
जोपर्यंत मॅडम होती तोपर्यंत पाण्याची समस्याच नव्हती.
नव्हती, त्यानंतर समस्या समस्या होती.
ते गेली आणि समस्याच समस्या वाढली.
जी. पण आता काहीतरी अपेक्षा कराल ना तुम्ही, कोणीही निवडून येऊ?
अपेक्षा म्हणजे कायची अपेक्षा, त्यांच्यापासून काहीच अपेक्षा नाही आपल्याला, आहेच नाही ते त्या लायकीची.
अच्छा. काय वाटते भाऊ, काय गावचा विकास वगैरे काय बोलाल?
गावचा विकास काय आहे ना, पूर्ण विकास केला आहे पूर्ण.
अच्छा.
दोन्ही जे फॅमिली आहे, गुप्ता आणि कोरडे, यानं गावाचा पुरा भकासच करून टाकला. त्यानं फक्त त्याचाच विकास केला, गावाचा काहीच नाही केला आहे.
काय आता काहीतरी बदल होईल का, तर गाव तसंच राहील?
गावचा बदल झाला पाहिजे ना, कोणी अध्यक्षच बदलला पाहिजे ना, तेव्हाच त्याला समजन ना.
अच्छा. जी.
त्यानं त्याचा विकास केला, आता समोरचा विकास करते नवीन बदलल्यावर काय होते आता माहीतच पडत.
अच्छा.
त्याला एक वेळा चान्स दिलाच पाहिजे सर्व पब्लिक आम जनतेने.
बरोबर आहे, धन्यवाद भाऊ. काय वाटते भाऊ, यावेळेस होईल का विकास गावचा?
काय बोलू त्याच्यावर?
काकू, काय वाटते, कोण येईल गावचा अध्यक्ष? काय वाटते, विकास होईल यावेळेस गावचा? कोण येईल अध्यक्ष?
ठेकाडे.
ठेकाडे होईल. काय वाटते भाऊ तुम्हाला, कोण येईल नवीन सत्ता कोणाची येईल गावामध्ये?
कोणी येईन, पण गाव दुरुस्त झालं पाहिजे.
गाव दुरुस्त झालं पाहिजे. अपेक्षा आहे तुम्हाला जे कोणी नवीन अध्यक्ष होईल.
ते आम्हाला सगळे आमचे भाऊ बहीण आहे बिचारे.
जी.
पण गावाचा विकास झाला पाहिजे हे आमचं म्हणणं आहे.
काय रोज नळ येते का इकडे? एका दिवसाआड.
रोजचा द्यायला लावा.
रोजचा द्यायला पाहिजे तुम्हाला. अच्छा, शुद्ध पाहिजे.
पाणी बनवते.
म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून होणाऱ्या नवीन अध्य- अध्यक्षाला तुम्ही विनंती करताय की कमसे कम रोज नळ द्या आणि पाणीचं बिल तरी कमी करा थोडंसं.
पाणीचं, लाईनीचं.
जी. काय वाटते भाऊ, कोणाची हवा चालला इकडे? कोण येईल अध्यक्ष नवीन?
काय माहिती बा आता, आपण तरी सांगा तरी काय.
अच्छा, कोण आला पाहिजे जेणेकरून गावाचा विकास होऊ शकते? आता तीन चार मोठे मोठे चेहरे समोर आहे तुमच्या, तुम्ही दोन तारखेला मतदान करणार आहे.
कोरड्याचा भरोसा दिसते बा.
अच्छा, होईल विकास गावचा?
विकास तर होऊ शकते बा, आता त्याची सरकार आहे.
जी,
होऊ शकते.
धन्यवाद. काय म्हणतो भाऊ समोसाचा बिझनेस?
बरं, ठीक आहे भाऊ.
ठीक आहे.
आनंदानं.
हो.
आपली रोजी रोटी कमा, आपलं पोट भरा, आपलं काम व्यवस्थित.
अच्छा.
पद्धतशीर.
अच्छा, काय म्हणतात मग, काय कोण येईल गावचा नवीन अध्यक्ष असं वाटते तुम्हाला?
हा.
कोण येईल गावचा नवीन अध्यक्ष असं तुम्हाला वाटते?
अध्यक्ष आता जो माणूस काम करण्यावाला आहे तो आला पाहिजे आपला.
काम करणारा तुम्ही मतदान करणार.
हा.
विकास झाला पाहिजे गावचा.
विकास झाला पाहिजे आपल्याला आपल्या गावात.
काही कामधंदे नाही गावामध्ये, नाही का?
काही नाही, काम धंदे काहीच नाही आहे, रोज रोज काहीच नाही आहे.
नाही आहे.
मजुरी भटकून राहिले इकडे तिकडे.
जी जी विकास झाला पाहिजे.
आपला विकास झाला पाहिजे नारखेचा.
चांगल्या व्यक्तीला निवडून द्याल.
जो माणूस खासदार आहे चांगला, आपला गावातला विकास काम करू शकते, तो माणूस चालले मत द्या.
काय वाटते हो, कोण होईल गावचा नवीन अध्यक्ष? काय आहे तुमच्या मनामध्ये? काय गावचा विकास झाला का आतापर्यंत?
गावचा विकास झाला, गावचा विकास झाला ना, आणि राला सुला विकास आता होणार आहे अध्यक्ष आल्यानंतर.
अच्छा, गावचा विकास झालेला आहे असं तुम्हाला वाटते?
झालेला आहे आणि येणार नवीन जो अध्यक्ष येईल, राला विकास तो करून टाकेल.
जी. तो करून टाकेल.
हा.
अं, मला सांगा, कुठला कुठला तुम्ही म्हणता विकास झालाय, तर असं एखादं काम सांगा विकासाचं की गावचा विकास झाला असं तुम्हाला वाटते?
घरकुल विकास झाला, नाल्याचा विकास झाला,
जी. जी.
पाणी पुरवठा विकास झाला.
पाणी पुरवठा झाला.
हा, नवीन बिल्डिंग बनली नगर परिषदेची, तो विकास झाला.
अच्छा, हा हा.
तहसीलची बिल्डिंग बनली, तो विकास झाला. पोलीस स्टेशनची बिल्डिंग बनली, तो विकास झाला.
अच्छा.
आता राहिला सुला विकास हे बाकीचे करून टाकतील.
नक्की करेल.
नक्की करेल.
धन्यवाद भाऊ. काय वाटते भाऊ तुम्हाला, काय गावच्या विकासाबद्दल काय बोलाल?
विकासाबद्दल नवीन माणसाला चान्स द्यायला पाहिजे, नवीन नवीन अध्यक्ष बनवायला पाहिजे.
जी.
जुने लोक काही चालत नाही.
हां.
काही खात नाही, सगळं डब्यात.
परिवर्तन झालं पाहिजे, जेणेकरून नवीन लोकांना चान्स केव्हा मिळेल, काहीतरी अपेक्षा ठेवता तुम्ही, नाही का?
परिवर्तन झालं पाहिजे. नवीन माणसाला चान्स केव्हा मिळेल? चान्स मिळाला पाहिजे. हा बिलकुल. नवीन पिढी आजची जे नवीन तरुण तरुण पिढी आहे त्यांनाही चान्स मिळाला पाहिजे. तेच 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 ते पन्नास वर्षापासून पंचवीस वर्षापासून सुरू आहे.
जी.
नवीन माणसाला चान्स मिळालाच पाहिजे.
परिवर्तनाची गरज आहे, एकतरी चान्स द्यायला पाहिजे.
हा गरज आहे. अरे नवीन पिढीसाठी काहीच नाही इथे, सगळं डब्यातच ठेवते.
जी.
एक कंपनी नाही, काही नाही, पोरं नागपूरला अपडाऊन करते. नवीन पिढीसाठी काहीतरी झालं पाहिजे.
झाला पाहिजे, त्याचाच विचार करून आता तुम्ही दोन तारखेला मतदान करणार.
हा हा बस बस, त्याचाच विचार करून मतदान करणार आहे.
धन्यवाद. काय भाऊ, काय बोलाल नरखेडच्या विकासाबद्दल?
विकास तर होऊनच राहिला आहे, चांगला विकास आहे.
अच्छा. जी.
चरणसिंग ठाकूर आले आहे तर काही ना काही ते करेल तर त्याच्या.
जी. करतील. धन्यवाद. काय वाटते काका तुम्हाला, आता दोन तारखेला मतदान आहे, काय विचार करून अ, तुम्ही मतदान करणार आहे?
विकास तर झालाच पाहिजे ना.
झाला पाहिजे. आता तुम्ही अ, इतक्या वर्षापासून गावात राहत आहे, नाही का?
आमदार साहेब चांगले निघाले आमचे हे वाले. आता हे काही ना काही पाच वर्षामध्ये नरखेडचा काटोलचा काही ना काही विकास करतील अपेक्षा आहे.
करतील अशी तुमची अपेक्षा आहे. जी.
ना, करणच ते.
करेल. धन्यवाद भाऊ.
डबल ते दुसऱ्या अधिकारी
भाऊ, दोन तारखेला मतदान आहे, काय वाटते, परिवर्तन होईल काय?
परिवर्तन व्हायलाच पाहिजे.
व्हायला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला, कोणाची सत्ता आली पाहिजे जेणेकरून थोडा तरी विकास होईल गावचा?
नवा चेहरा, नवीन नवीन चेहरा.
काय म्हटलं? नवीन चेहरा पाहिजे तुम्हाला. अच्छा. काय म्हणतात गावचा विकासाबद्दल काही बोलाल का?
गाव नवीन चेहरा आल्यानंतर गावचा विकास होईलच.
होईल नक्की. अपेक्षा ठेवता तुम्ही नवीन अध्यक्षाकडून की काहीतरी करतील ते.
हो. नाही नाही, कर करेलच ना. नवीन चेहरा जो आहे आमच्या मनामध्ये.
जी, नवीन चेहरा पाहिजे.
हो, नवीन चेहरा.
धन्यवाद. बढिया.